श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स वन बी एच के टू बी एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग केसरकरांनी काय या जिल्ह्यासाठी केलं काय विधानसभेसाठी केलं कुठलं काम केलं आज बऱ्याच ठिकाणीची जी कामं त्या ठिकाणी त्यांच्या फांडातून ते जी त्यांनी जाहीर आहे ती सुरू पण झालेली आहे त्यातलं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगेन की असनी घरती जो रस्ता आहे ह्या रस्त्याला काय परिस्थिती आहे ती माझी तुम्हाला विनंती आहे असनिये तांबोळी म्हणजे देगव्यातून आपण जो जातो तो रस्ता त्याची म्हणजे मुख्यमंत्री सडकमधून झालं आणि त्याचं भूमिजन पण त्यांनी केलं लोकांना आश्वासित पण केलं त्याच्यावर त्या सरपंचाचा प्रवेश पण करून घेतला आज मला सांगा की ह्या सगळ्या गोष्टीला बघायचं आहे आपण वेगळी आश्वासन देतो आज ज्यावेळी अठरा वीस हजार लोक ज्यावेळी मुंबई गोव्यामध्ये जातात नोकरीसाठी रोज येताना त्यांची येताना त्यांना सहन करावे लागतात आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थाने दीपक केसरकरने एक विद्यापीठ सुरू करावं आणि खोटं बोलणाऱ्यांचं विद्यापीठ आणि त्याचे कुलगुरू हे दीपक केसरकरने व्हावं अशा प्रकारची मागणी सोमवारी अधिवेशन आहे सोमवारी कॅबिनेट आहे आणि म्हणून जाणार आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की ह्याना या विद्यापीठाचे कुलगुरू करा कारण का एवढं खोटं बोलणारा आमदार मंत्री माझ्या बघण्यात माझ्या राजकीय माझ्या बघण्यात मी कधीही बघितला नाही आणि म्हणून ह्या जिल्ह्याची मी दरवेळी सांगतो की या विधानसभेची पिचार ही केसरकरांमुळे झाली ह्या विधानसभेची जो काही या ठिकाणी जो त्रास आले होते इथल्या लोकांना त्रास होतो तरी लोक बोलत नाही आणि मग कधी अशांतता जिल्हा म्हणून सांगायचं मग कधी आमची उदाहरणं कणकोली द्यायची कधी वेगळी उदाहरणं द्यायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची आणि म्हणून माझी इथल्या जनतेला विनंती आहे की ह्या गोष्टीचा विचार अगदी तुम्ही विचार तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा विचार तुमच्या इथले जे तरुण मुलं आहेत त्यांच्या भवितव्याचा विचार तुम्ही करणार आहात की नाही की असं खोटं बोलणाऱ्या पाठीमागे उभं राहणार हा माझा प्रश्न या ठिकाणी आहे तर वेंगुर्ला आंबोली या भागात किती येतात याचं संशोधन कधीतरी दीपक भाईनी या ठिकाणी केलंय का याचा विचार त्यांनी करावा आज हजार ते दीड हजार लोक डायव्हिंग साठी आज मालवण मध्ये येतात पण वेंगुर्ला येत नाही आज ताज हॉटेल सगळ्या ताज हॉटेल पुढच्या आठवड्यात तारीख पण डिक्लेअर करून टाकली होती आमचे पत्रकार मित्र पण विसरतात का डिक्लेअर करून की मुख्यमंत्री येणार उपमुख्यमंत्री येणार गिरीश महाजन येणार त्यांना त्याला विचारलं माहिती नाही आज कसंच काय नाही अशा त्या घोषणा देत आहेत आणि आमची काही मंडळी फ्रंट पेजला छापून आणतात आज बघा मी जर समजा खरोखर ती कमिटी झाली त्या कमिटीचं मी स्वागत करेन निर्णय चांगला आहे पण फॉरेस्टची जागा आहे कधी जागा वाटप होणार आज आंघोळीचा गेड्याचा असं सगळे निर्णय मी आज त्या गोष्टीवर जास्त बोलणार नाही पण ह्या सगळं बोलत असताना मी ते आज बोलणार नाही कारण काय मी सगळी सविस्तर माहिती घेऊन वाट बघते आता पंधरा दहा बारा दिवसात आचारसंहिता लागते त्याची कधी होणार आहे म्हणजे तीस वर्ष गेली आणि किती वर्ष लागणार आहे त्या मी मला कुठल्याही गोष्टीला विरोध नाही पण किती फसवायचं माणसाने किती लबाडी करायची आणि लोकांच्या समोर यायचं त्यातनं नवीन एक विषय त्यांनी आता कालच्या पुढा आढाळी सीला भेट दिली आणि फार्मास्युटिकल कंपनी कुठेतरी चंदीगडची येणार पाचशे लोकांना रोजगार मिळणार मी आत्ताच आरोग्य विचारलं की ऍप्लिकेशन केलं का नाही अरे किती खोटं म्हणजे आत्ता पाहिजे तर तुमच्याजवळ स्पीकर बोनवर फोन लावतो ज्या रत्नागिरीच्या आलो आहे रिजनल ऑफिसर आहे त्यांना फोन केला की बाबा या कंपनीने तुमच्याकडे जागेची मागणी केली आहे का तर जागेची मागणी केलेली नाही खोटे फार म्हणजे निवडणूक जवळ आल्यानंतर लोकांना हे पाचशे रिका लावतो दोनशे रिका लावतो जर्मनी भाषा बोला अंक बोला आज खरं म्हणजे जर्मनीला दीपक केसरनं पाठवायला पाहिजे इथल्या विधानसभेच्या सगळ्या लोकांनी ठरवलं लो पाहिजे की आज त्यांचा उपयोग इथे काय एक नोकरी दिली नाही एक आरोग्याचं काम केलं नाही इथे भेटत नाही चाकर म्हणे तरी निदान तो आपल्या या पितृपक्षात नाळा गाडाला येतो चाकरमाणे असलं तर चतुर्थीला येतो चाकरमाणे दिवाळीला येतो आता ट्रेन झाल्यामुळे चाकर चाकरमाणे येतो तर हे कधीतरी इथे निवडणूक झाल्यानंतर येतात अशा मुंबईवासीयाला आपण या ठिकाणी याच्यावर विश्वास ठेवायचा का यांना आपण घालवणार की नाही आमदार पण नंतरचा प्रश्न आहे किती साथ देना राये। हा या किती साथ आमचे दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट युट्यूब चॅनल